विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या मेंदूला अगदी सुंदर आणि सकस आहार देणारा आपण मनोरंजनात्मक खेळ खेळत आहोत. खेळाच्या तीन बाजूला आपण यू आकारामध्ये उभे आहात. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की सुरुवातीचा पहिला विद्यार्थी एक शब्दोच्चार करेल, राप. दुसरा विद्यार्थी चिक, तिसरा विद्यार्थी दुम आणि चौथा विद्यार्थी दुम. राप, चिक, दुम, दुम. कसं? Very good. मजेदारही आहे आणि तुमच्या दिमागाला, तुमच्या मेंदूला थोडा ताप देणार आहे. बघूया आपण कोण जिंकतोय. यामध्ये पहिल्या फेरीत तुम्हाला राप, चिक, दुम, दुम. नंतर दुसऱ्या फेरीत राप, राप, चिक, चिक, दुम, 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 दुम. Very good. काय? शाबास. आणि मग तिसऱ्या वेळात परत पूर्ववत त्याच पद्धतीने. ठीक आहे, सुरू करू आपण. लक्षात ठेवा, तुमच्यावर कोणता शब्द येणार आहे याकडे चांगलं लक्षात असू द्या. आणि सगळ्यांना शुभेच्छा. कोणीतरी नक्कीच जिंकेल या अपेक्षेनं आपण खेळूया. जिंकणं महत्त्वाचं नाहीच आहे, मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे ना, आपण स्पर्धेत भाग घेणं महत्त्वाचं आहे. बघूया कोण जिंकतो. 1, 2, 3, start.
Rap, चिक, दुम, दुम. राप, राप.
बाद, मागे जा. हा, चला, बाद झाल्यानंतर पुन्हा पूर्ववत. राप.
राप, चिक, दुम, दुम, दुम.
नाही, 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 बाद. राप.
राप. राप.
नाही, पहिली फेरी.
चिक.
चिक.
दुम, दुम, दुम.
राप, आउट.
राप, चिक, दुम, दुम.
दुम. आता दुसरी फेरी.
राप, दुम.
नो बेटा, राप होता, दोनदा बनायचं होता. हा, चल पुन्हा.
राप, चिक.
बरोबर आहे. हा.
धूम, दुम.
Very good.
राप, राप, चिक, चिक.
दुम.
दुम, दुम, दुम.
Very good. नाही, आता पुन्हा तुला राप घ्यायचं होतं, पण बाद. ओके, चल तुझ्याकडून सुरू आता पुन्हा.
राप.
मोठ्याने.
राप.
नो, दुम दुम होतं. चल आउट. हा, चल पुन्हा पूर्ववत. आउट झाले की पुन्हा पूर्ववत यायचं.
राप, चिक, चिक,
दुम होतं बेटा यावी. चल निघून. हा.
चिक, दुम, दुम, राप.
चीक होतं ना तिचं? आउट. चल, पूर्ववत फेरी. हा.
राप. धूम.
हा, हा, राप. राप होता आर्यन. चलो. हा. Very good. ए, याचं होतं हा. धूम नाही, धूम नाही, कुठं आहे? राप पासून सुरू कर.
चिप. धूम. धूम. राप. चिप.
नो, राप आता डबल होतं. चल.
राप. चिप.
चिप. हा, आता तूच घे.
राप. चिप. धूम. धूम. चिप.
ओ, नाही, नाही, चलो आउट.
राप. चिप.
जवळ जवळ या बाकी. हा, नाही, एवढा लेट झाला बेटा, नाही. चल पुन्हा. पूर्ववत, पूर्ववत.
राप. चिप. धूम. धूम. राप. चिप. धूम. राप.
नो, नो, धूम धूम कोणाचं आलं तर? धूम. हा, ओके, ओके. हा, चला आउट, तुम्ही आउट. चला, पूर्ववत फेरी.
चिप.
जवळ जवळ या, जवळ जवळ या. आउट. चला, सुरुवात करा राप पासून.
राप. चिप.
Very good. No, राप होता, आता राप डबल होता तो. आता सुरुवात, सुरुवात.
राप. चिप. धूम.
धूम. नाही, धूम. चलो.
राप. चिप.
जवळ जवळ या, जवळ जवळ. एक मिनिट, एक मिनिट, काहीतरी कन्फ्यूज झालं. तुझं काय आलं? राप. पुन्हा घे, राप.
राप. चिप. धूम. धूम. राप. चिप.
नो, डबल राप होता. चल आउट. जवळ या, जवळ या, जवळ या.
डबल.
नाही, नाही, ते पहिल्यांदा सुरू, तू राप पासून सुरू कर ना. पहिली फेरी, हा? हा.
धूम. धूम.
हॅलो, नाही, धूम कसं येईल डबल तुझा? चलिये. नाही, नाही, तो राप चिक धूम धूम वर आले ना, बरोबर आला तो.
राप. चिप. धूम. धूम. राप. चिप. धूम. धूम.
हे डबल वर पाहिजे ना आता. हा, चल, कोण आउट आहे इथली? जिया, जिया. पुन्हा एकदा. चला, जवळ या, जवळ या, जवळ आले की छान मजा येईल आता पुन्हा. चला, एकदम जवळ असं गोल गोल करा असं व्यवस्थित. हा, आता बघूया. हॅलो, हॅलो, हॅलो. रांग दिसू द्या. सुरू, सुरू करा. हा.
राप. चिप. धूम. धूम. राप.
ओ नहीं, डबल लेना था, डबल लेना था. चलो आउट, चलो.
राप. चिप. चिप. धूम. धूम.
एक मिनिट. हॅलो, हॅलो. नाही ना, राप राप डबल, तू आउट आहे, तू आउट, तू आउट. नाही, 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 पहिल्या फेरीमध्ये डबल राप कसा येईल? चल, पुन्हा एकदा.
राप. चिप. धूम. धूम. राप.
राप. चिप. चिप.
हा.
धूम. धूम.
हा, व्हेरी गुड.
राप. चिप. धूम. धूम. राप. चिप. धूम. धूम. राप.
राप. चिप. चिप.
धूम. धूम. राप.
नो, दोन वेळा आहे ना तो, चार वेळा येईल ना. दोन दोन डबल आहे तर चार वेळा येईल, ती आउट आहे ना. मला मगाच वाटलं होतं ती आउट होते म्हणून. चला, जवळ जवळ, बाकीचे बिन खेळणारे बाजूला व्हा. इथून, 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 इथून पासून. हा, थांबा, इथून घेऊ.
राप. चिप. धूम. धूम.
राप चिप
धूम धूम राप.
हॅलो हॅलो हॅलो, गडबड होत आहे तुम्ही. मी काय सांगितलं होतं तुम्हाला एकदा पुन्हा पुन्हा.
राप चिप धूम धूम राप चिप.
राप राप होतं ते, आउट. डबल. हा, मला वाटलंच होतं बेटा. चल, तुझ्यापासून सुरू.
राप चिप धूम चिप.
धूम
No no no. आता बाकीचे बिन खेळणारे बाजूला. कोण जिंकते बाजू बघू रे. टाळ्या वाजवून स्वागत करा यांचं.
समर दादा नसेल
समन नाही आहे समन. तुम्ही जवळ जवळ या. चला बघूया आता बाकीचे मागचे बाजूला वा. चला, <clears throat> स्टार्टिंग फ्रॉम युगल.
राप चिप धूम धूम.
राप राप चिप
धूम.
आउट. चल.
राप चिप धूम धूम राप चिप.
नो, डबल राप. चलो बाजूला वा बिन खेळणारे. हा, नंदेश्वर.
राप राप.
No no no.
राप चिप धूम
धूम.
अरे नाही नाही. चला जवळ या, जवळ या, जवळ या, जवळ या. कोण जिंकतो? टाळ्या वाजवून स्वागत करा यांचं. हा, इकडून श्रुती, श्रुती.
राप चिप धूम.
नाही, इकडून नाही, इकडून. हा, पुन्हा आहे, पुन्हा कन्फ्युज नका हो. श्रुतीपासून सुरू आहे.
राप चिप धूम.
धूम राप चिप.
नो, राप आहे, राप आहे, राप आहे. नाही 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 नाही, सिंगल मध्येच होतो तो राऊंड. चला, इथून युगल पासून सुरू.
राप
चिप धूम धूम.
राप.
<laughs> लेट हो गए. चलो निकलो बाहेर. चला, तुझ्यापासून असा एंटी क्लॉकवाईज इकडून घे.
राप चिप
धूम धूम.
राप राप चिप धूम.
चिप चिप डबल आहे. चलो, चारच जण आहेत का पाच आहेत? स्वागत करा. मागच्या बाजूला वा. मस्त होता गेम आता. चला, इकडून श्रुतीपासून सुरू करूया.
राप
चिप धूम चिप.
अरे धूम धूम था बेटा. चार चार. चला, इथून सुरू.
राप धूम राप.
चिप धूम राप चिप
धूम.
Chip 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 chip. चला, तिघेच आहे, तिघेच आहे. बघू, चला बघूया आपण. हा, दोन सातवीच्या विद्यार्थीने आणि एक माझ्या चौथीचा विद्यार्थी. बघूया. चलो, तुझ्यापासून सुरू. हा.
राप
चिप चिप.
नो, गलत. दोघात दोघात घ्या. चला, तुझ्यापासून सुरू. हा, भैरवी.
राप धूम राप
चिप धूम चिप.
हो, नाही नाही नाही, राप आता बेटा, डबल था. चला, हे भैरवीचं स्वागत करा. व्हेरी गुड, मजा आली.